प्रकाशाचा, आनंदाचा आणि नव्या आशेचा सण म्हणजेच दीपावली. या शुभ पर्वानिमित्त कैवारी फाउंडेशन जांबूत यांच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सामाजिक बांधिलकी, सेवा आणि एकतेच्या वाटेवर सतत कार्यरत असलेले कैवारी फाउंडेशन आजही समाजातील प्रत्येक घटकासाठी निस्वार्थ भावनेने कार्य करीत आहेत. या दिवाळीत आपल्या आयुष्यातही उजेड पसरू दे, प्रत्येक घर उजळू दे आणि आपल्या सर्वांच्या मनात आनंद, शांतता आणि प्रेम नांदो. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव व सर्व पदाधिकारी, कैवारी फाउंडेशन जांबूत यांच्या वतीने आपल्या सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. कैवारी फाउंडेशन, समाजासाठी, सेवेसाठी, परिवर्तनासाठी. CT India News, आपल्या गावाच्या प्रगतीचा साथीदार. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे, जांबूत.